नाद नाही करायचा, तुम्ही नाद नाही करायचा, नाद नाही करायचा JP Gavit साहेबांचा. लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा, लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा. जीवाच्या साऱ्या करून रान, लोककल्याणाची ठेवून जाण. साहेब आमचा जीव की प्राण, कळवण surganaची शान. साहेब सन्मान साऱ्या तालुक्याचा. लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा, लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा.
त्यांचा हा विश्वास आहे तुमच्यावर.
आम्ही त्यांना फारसं काही दिलेलं नाही, आमच्याकडे सत्ता पण नाही, परंतु त्या लोकांचे दुःख रात्री बेरात्री कोणी आजारी पडला असेल त्याला वेळेवर जाऊन मदत करणं, कोणाच्या म्हणजे कोणत्या कुटुंबावर कोणीतरी फॉरेस्टवाल्यांनी पोलिसांनी काहीतरी संकट आणलं असेल, रात्री बेरात्री त्याला जाऊन मदत करणं, त्यामुळं म्हणजे आपल्याला मदत करणारा हा एकच पक्ष आहे हे त्या लोकांच्या डोक्यात आहे. हे बाकीचे आहेत हे इलेक्शनला मत घेतात, जेवण खाऊन घालून आणि मतापुरते घेऊन जातात. आता मी निवडून आलेलो नाही, हारलेला म्हणजे विधानसभेमध्ये हारलेला प्राणी आहे, परंतु जे निवडून आले त्यांच्याबरोबर लोकांनी जायला पाहिजे ना, आमच्याबरोबर काय यायला पाहिजे, आम्ही काय देणार आहोत त्याला. पण त्यांचा विश्वास हा आहे आमच्यामुळं त्यांच्या पदरामध्ये काहीतरी पडणार आहे. आणि ही परंपरा पाठीमागून पण माझ्या आयुष्यामध्ये मी कॉलेज सोडल्यानंतर जेव्हा लोकांमध्ये गेलो, त्यांचे प्रश्न पाहिले, मला नोकरी मिळत होती, BSc झालेला मी, नोकरी मिळत होती. माझ्याबरोबर कॉम्रेड के के पवार म्हणून होते, त्याला पण नोकरी मिळत होती. पण दोघांनी ठरवलं की आपण लोकांसाठी काम करायचं. सामान्य माणसं जे आहेत त्या लोकांचं आपण नोकरी केली म्हणजे त्यांना सुख मिळणार आहे असं भाग नाही, परंतु आपण जर लोकांमध्ये गेलो तर लोकांचं दुःख नक्कीच आपण कमी करू. आणि ह्या भावनेने आम्ही लोकांमध्ये गेलो, लोकांना पण विश्वास संपादन केला, लोकांचे बरेच प्रश्न सोडवले आणि त्यामुळं लोकांना आमच्याबरोबर यायला आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा अविश्वास दिसत नाही.
लाल वादळ घेऊन संग मुंबईच्या रस्त्याला, एकजुटीने लढले सारे पायी सांडून रक्ताला. कसा दणका हो दिला त्यांनी त्या दिल्लीच्या तख्ताला, त्यांनी नमवले हो सरकारांना त्या लॉंग मार्चला. केला यशस्वी लढवून जमिनींचा, लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा. लोकनेता आहे तो आमचा गोरगरिबांचा.
संपकऱ्यांच्या, मोर्चेकऱ्यांच्या जेव्हा अडचणींबद्दल बोलत होता, तुम्ही खूप भावूक झालात आणि या दोन्ही ताईंच्या डोळ्यात पण आम्ही पाणी पाहिलं. तुमच्या काय अडचणी आहेत?
आणि आम्हाला म्हणजे असं मार्गदर्शन करणारं ते तालुक्यात कोणीच नाही, खरं सांगणारं. आणि हे जे JP Gavit आहे यांना लोक देव म्हणून सांगतात, लाडके आमदार म्हणून. आम्ही पोरीने विचार केला, आज कोणीच आपला श्री म्हणून आपण आपला कोणी विचार करत नाही का? सगळ्यांचा पगार वाढतो आणि आपण एवढा म्हणजे तीन महिन्याची गरोदर माता, ती गरोदर माता म्हणजे आजचं सुदृढ बालक ते उद्याचं नागरिक बनणार आहे, तरी शासन आपल्या लक्ष देत नाही.
पुष्पा.
काय नाही, एक वेळेस अशी माझं वन हक्काची जमीन आहे, त्याच्यात थोडं म्हणजे माझं भागत नाही अंगणवाडीवर, तर त्याच्यात मी छोटीशी एक पोलोट्री तयार केली.
हं, हं. हां.
तर ज्यावेळेस ते वन खात्याचे जे अधिकारी आले तर माझ्या त्या पोलोट्रीत भांडे, ती पाईपलाईन सगळं असं जोडलेलं होतं, तर ते पूर्ण पाडून टाकण्याची त्यांची तयारी. त्यावेळेस मला काहीच कळत नव्हतं. माझे मालक आहेत ना, ते शिकलेले नाही आहेत, तर ते तर अजिबात काही बोलायला तयारच नाही. मग मी त्याच्याकडं मार्गदर्शन घेतलं, आता मी करू काय, एवढं माझी कष्टाची जर पोलोट्री पडली तर माझे ते त्यावेळेस मला पगार होता तो 4,500 होता. तर 4,500 ना मला पोरं शिकवायचे आणि घरचं भागवायचं, शेती मला खूप कमी आहे. तर त्यावेळेस मग ना म्हटलं मी दाद कोणाकडं मागू.
हं.
तर आता ह्या साहेबांनी सांगितलं की तुमची त्यांच्यावर एवढी श्रद्धा का आहे, तर मग मी तिथं धावत गेली की साहेब असं असं चालू आहे. त्यावेळेस साहेबांनी पूर्णपणे त्याची अंमलबजावणी वरतीपर्यंत केली का तिथं त्या गरिबांचं तर त्यांची जमीन, वन जमीन त्यांच्या हक्काची आहे आणि तुम्ही ते पाडू शकत नाही, असे साहेबांनी त्यांना बजावलं आणि माझी ती पोलोट त्यांनी बचावली.